पृथिव्याम सर्व मानवाः, जगातल्या माणसाने आपल्या भारत देशामध्ये यावं आणि अध्यात्माचे भगवत भक्तीची धडे घ्यावी अशी आपल्या भारत देशाची उंची. पण मधल्या काळात पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण आपली संस्कृती खाली आली आहे. कशावरून? पेपर वाचा, बातम्या ऐका, मन सुन्न होतं, खिन्न होतं महाराज. नको नको ते भ्रष्टाचार, भयानक हिंसाचार, स्वैराचार, अत्याचार, अनाचार, बलात्कार, अपहरण चाललाय कुठे देश? कोणावर जबाबदारी महाराज? मी सांगेन, आपण सर्व उपस्थित मंडळी या दुराचारातले नाही, पण आपल्यावर एक मोठी जबाबदारी आहे. आपण कोणी आजोबा असाल किंवा वडील असाल, आपल्या घरात पाच वर्षापासूनच पुढचं एखादं मूल किंवा मुलगी असेल, त्यांच्यावर चांगले संस्कार लावण्याचे प्रयत्न करा. कारण संस्कार आणि शिक्षण हे माणसाचे दोन प्रगतीचे पाय आहेत. एका पायाने माणूस चालू शकत नाही. शिक्षणाने जाणीव निर्माण होते आणि संस्काराने हृदय पवित्र होत असते. कौमारे दाचरे प्राज्ञ धर्मान भागवताने. मी माता भगिनींना विनंती करेन, आपल्या घरातल्या पाच सहा वर्षाच्या मुलगा किंवा मुलीला रोज हरिपाठ, रविवारी एक एक हरिपाठाचा अभंगपाठ करून घेत चला. आयुष्याची सामुग्री त्याच्या पदरात पडेल. रामायणातल्या गोष्टी सांगा, महाभारतातल्या गोष्टी सांगा. आज लोकशाही प्राप्त होऊन एकोणऐंशी वर्ष झाले. एकोणऐंशी वर्षाच्या लोकशाहीच्या काळामध्ये हुकुमशाहीतल्या राजापैकी एकाच राजाचे पुतळे ठिकठिकाणी बसवले जातात, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे. का बरं? त्याचं कारण आहे ते श्रेय जिजाऊ मातेकडे. जिजाऊ मातेने बालपणातच सुसंस्कार लावले गेले आणि त्याचा परिणाम शिवाजी महाराजांची एवढी कीर्ती राहिली. तेव्हा आज आपल्या देशामध्ये मी माझ्या थोड्या भावनेने सांगेन बरं का, वाईट मानू नका. काही सत्तेतली मंडळी असतील या ठिकाणी, आडसकर असतील, हे असतील, तेव्हा आम्ही भावनेने सांगत असतो. आज समाज सुधारण्याची ताकद पैशात नाही, समाज सुधारण्याची ताकद सत्तेमध्ये सुद्धा नाही. सत्ताधारी माणसं सांभाळतात, गुन्हेगाराला गुन्हा केल्यानंतर त्याला शिक्षा देतील हा भाग वेगळा आहे, पण गुन्हाच करू नये अशा प्रकारची वृत्ती निर्माण करण्याकरता आज फक्त ताकद आहे वारकरी संप्रदायामध्ये. वारकरी संप्रदाय हे करू शकतो. या दृष्टिकोनातून आपण आपल्या घरामध्ये चांगले संस्कार लावा. माता शत्रुपितावरी हे नबा मोनपाटिका. मी एक प्रसंग ऐकलाय, एक मुलगा शाळेत जायचा, शेजारच्या मुलाची पेन्सिल आपल्या पिशवीत टाकायचं, घरी आईला येऊन दाखवायचं, आईला काही नाही म्हणायचं. शेवटी चोरी करण्याची सवय लागली, पेन चोरायला लागला, वह्या चोरायला लागला, करता करता मोठा झाला, मोठा झाल्यानंतर मोठी चोरी केली. मोठी चोरी करत असताना त्याच्याकडे खून पडला, सिद्ध झाला आणि त्याला झाली फाशीची शिक्षा. विचारला, आता शेवटी तुला काय देऊ?
तुला काय देऊ, शेवटची इच्छा काय आहे? सांगितलं काय नाही, मला माझ्या आईचं दर्शन घेऊ द्या आणि मग मला फाशी द्या. काय मातृभक्त आहे, पेढ्या घालून आईकडे नेला त्याच्या. आई उभी होती खाली, दर्शन घेण्याकरता जो वाकला, आईच्या पायाचा अंगठा दातात धरला काडकन फोडला. आई मोठमोठ्याने रडायला लागली, कोणी धोपटायला लागली, मूर्खा दर्शन घ्यायचं म्हटलास आणि आईच्या पायाचा अंगठा फोडलास. त्याने सांगितलं केलं ते बरोबर केलं. आज मला फाशीला जाण्याची वेळ आली ती हिच्यामुळं. हिनं जर मला बालपणामध्ये चांगले संस्कार लावले असते तर मला फाशीला जाण्याची वेळ आली नसते. आज वारकरी संप्रदायाला खूप चांगले दिवस आहेत महाराज. प्रत्येक कीर्तनाच्या शेवटी आम्ही हे मनोगत प्रकट करतो. नागपूरच्या पुढे पन्नास किलोमीटर रामटेक आहे, त्या भागात वेगळाच प्रकार चालला होता. पण आमच्या संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांनी काही प्रयत्न केले आणि त्यांनी ठरवलं की आम्ही आळंदीच्या संस्थेची उपशाखा स्थापन करू. त्याच्याकरता एका भाविकाने चार एकर जमीन ज्याची किंमत चार कोटी आहे असं आळंदीच्या संस्थेच्या नावाने रजिस्टर करून दिली आहे. मध्य प्रदेशमध्ये गेलो होतो, छिंदवाडा जिल्हा, आंबाडी नावाचं गाव. असंच मनोगत प्रकट केल्यानंतर एक महाराज उठले, सांगितलं तुमचे शब्द खाली पडू देणार नाही, आम्ही मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आणि आळंदीच्या संस्थेची उपशाखा स्थापन करू. तिच्याकरता माझ्या वतीने मी अकरा कोटी रुपये जाहीर करतो. धुळे जिल्हा, दोन एकर जमीन, एक आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी सारखा फोन येतो महाराजांचा. दक्षिणेकडे हिमायतनगर तेलंगणाच्या जवळ नारायण महाराजांना आम्ही विनंती केली, त्यांनी सांगितलं आम्हीच सुरू करू. कर्नाटकमध्ये प्रयत्न चालू आहे, गुजरातमध्ये प्रयत्न चालू आहे, उत्तरेकडे ऋषिकेशला तर तो प्रयत्न झालाय. माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की वारकरी संप्रदाय हा सम्राट संप्रदाय बनू इच्छितो. त्याचा एकच कारण आहे, एका महापुरुषाची भविष्यवाणी, ते म्हणजे प्रज्ञाचक्षु समन्वय महर्षी गुलाबराव महाराज. ते असं म्हणतात मी वारकरी संप्रदायाचा नाही, कारण ते मधुराद्वैत संप्रदायाचे. ज्ञानोबारायांची मी मुलगी आहे, कृष्ण परमात्म्याची पत्नी आहे, भावात राहायचे, लुगडं नेसायचे, कपाळाला कुंकू लावायचे, अति भावाने वेशामध्ये चार दिवस बाजूला बसायचे म्हणतात. त्यांची भविष्यवाणी, ते असं म्हणतात मी वारकरी संप्रदायाचा नाही, पण मला जगात वारकरी संप्रदायासारखा शहाणा संप्रदाय पाहायला मिळाला नाही. आणि अशी एक वेळ येणार आहे की त्यावेळेला वारकरी संप्रदाय विश्वधर्म बनणार आहे. ही भविष्यवाणी मला असं वाटतं सद्गुरू गुरुनाम गुरु जोग महाराजांनी आळंदीला एकोणीसशे सतरा साली जी संस्था स्थापन केली, या भविष्यवाणीचं पहिलं पाऊल असावं. आणि त्याच्यातून आज खडोपाडी जागजागी पहाडे आमच्या संस्थेचे विद्यार्थी आहेत, प्रचार करतायत किंवा या माध्यमातून आणि आपण वारकरी संप्रदायातल्या भक्तीचा प्रचार करावा. भक्तीचा प्रचार केलेली व्यक्ती केवढी मोठी असते आज आपल्याला उदाहरणातून पाहायला मिळतं. त्या दृष्टिकोनातून त्यांचा सत्कार करण्याकरता मी आळंदीच्या संस्थेच्या वतीने एक सत्कार करणार आहे, त्यांनी तो स्वीकारावा हे मी त्यांना विनंती करतो.